येणारा काळ आठवा, आपल्या मुलामुलींना छत्रपती शिवरायांची युद्धकला शिकवा. शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर नुकतेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, राजे चौक, रिगल बेकरी समोर, धनकवडी, पुणे येथे लाठी, काठी, दांडपट्टा व तलवार या शस्त्रांचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण वस्ताद प्रमोद पाटील यांनी दहा दिवस चाललेल्या शिबिरात दिले. येणारा काळ आठवून आपल्या मुलामुलींसाठी शिवकालीन युद्धकला किती महत्त्वाची आहे याची ज्वलंत प्रशिक्षण वस्ताद प्रमोद पाटील यांनी दिले. पुणे येथे आयोजित या दहा दिवसीय शिबिरात आठ ते पंचावन्न वयोगटातील मुले, मुली, महिला, पुरुष यांनी भाग घेऊन शिबिर यशस्वी केले. पुणे येथे आयोजित या शिबिरात पहूर पेठ येथील शिवकन्या स्वाती लाठे झाली रणरागिणी. पहूर येथील स्वाती लाठे हिनेही या शिबिरात सहभाग नोंदवून शास्त्रशुद्धपणे शिवकालीन युद्धकला शिकण्यासाठी या शिबिरात सहभाग नोंदविला. शिवरायांची युद्धकला शिकविण्यासाठी शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण वस्ताद प्रमोद पाटील हे शिवकालीन कला घराघरात पोचवावी यासाठी प्रयत्न करत आहे आणि शिवाजी महाराजांच्या शिवकालीन युद्धकलेचा वारसा पुढे नेत आहे. पुणे येथे आयोजित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर नुकतेच पुणे येथे यशस्वीपणे संपन्न झाले. यात मुलामुलींसह महिलांनी सक्रिय भाग घेऊन शिवकालीन कलेचा अनुभव घेतला व प्रत्यक्ष प्रशिक्षण घेतले. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.